नमस्कार. भूमंडळी श्रीराम या मालिकेमध्ये आज आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज प्रभू रामचंद्रांचा जन्मोत्सव म्हणजेच रामनवमी. राम जन्मला ग सखे राम जन्मला. आणि हीच कल्पना, हाच विचार आपल्या मनात सुद्धा तेवढ्याच आनंदी वृत्तीने व्हावा यासाठी प्रभू रामचंद्रांच्या आनंद या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. आजचा भगवान प्रभू रामचंद्रांचा आनंद हा गुण म्हणजे कळस आहे. जीवनात मनुष्याला रामजीवीचा विसावा वाटला पाहिजे, म्हणजेच काय तर आनंद वाटला पाहिजे. आणि हा आनंद निर्माण करण्यासाठी प्रभू रामचरित्रांचं चरित्र गायलं गेलं पाहिजे आणि सातत्याने प्रभू रामचंद्रांचे विचार हे समाजामध्ये आनंद व उत्साह निर्माण करणारे आहेत. आणि हा आनंद आणि हा उत्साह आपला वारंवार निर्माण व्हावा यासाठी प्रभू रामचंद्रांचा रामनवमी हा उत्सव आपण अनुभवत असतो. आणि याच रामनवमीच्या उत्सवामध्ये आपल्या सगळ्यांना प्रभू रामचंद्र हा आराम कल्पवृक्षाणाम, जीवनाचा आराम होऊन त्या विरामापर्यंत जाण्यासाठी, आनंदापर्यंत, मोक्षापर्यंत जाण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी आम्हाला भरपूर आनंद द्यावा ही भगवत चरणी प्रार्थना. आणि आजच्या या आनंद गुणाचा विचार करताना प्रभू रामचंद्रांना श्रीराम जय राम जय जय राम या सुमनांजलीने प्रभू रामचंद्राच्या चरणी नतमस्तक होऊयात आणि जीवनात आनंद प्राप्त करूयात.